ते टिकवलंय. राज्य सरकारनं तिथे काही प्रयत्न करावे.
आपल्याला एक माहिती आहे का, हे आरक्षण कधी दिलेलं आहे? पन्नास टक्क्यांच्या संदर्भामध्ये सुप्रीम कोर्टाने जे आदेश दिले त्याच्या आधीच आहे. जरा पत्रकार मित्रांनो नीट माहिती घ्या. हे नाही नाही तुम्ही तुम्ही हे विचारू नका ना. हे मी कुणी काय म्हणलं त्याला उत्तर मी द्यायला नाही. मी आज दिवसभराच्या काय मीटिंग घेतल्या त्या सांगायला तुमच्याकडे आलेलो होतं. तुमची नेहमीची सवय आहे, तुमचे हे प्रश्न संपले की ह्यांनी हे विचारलं, त्यांनी ते विचारलं, त्याच्याबद्दल ज्यांनी ज्यांनी जे सांगितलं ते त्यांचं त्यांचं मत आहे. त्या मताशी माझा तसा काही दुणान्वय पण संबंध नाही. मी एवढंच बघतो, राज्य कायद्याने चालावं, नियमाने चालावं आणि लोकशाही पद्धतीनं चालावं आणि जनतेच्या साधारण जो कल आहे. आज मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची, तीन हजार एकर जमीन आम्ही जी काही विमानतळाच्या करता घेतो त्याच्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी मला मागे सांगितलं होतं की एक्झॅक्ट कुठली ते जे आम्हाला नंबर दिले तर आम्ही पुढं काम करू शकू, तर त्यांनी काम सुरू केलेलं आहे. आज अनेक तिथल्या मान्यवरांना, तिथल्या सरपंचांना, तिथल्या ह्या विमानतळाच्या बाबतीमध्ये त्यांची काही भूमिका होती त्यांना आम्ही भेटलेलो आहे. आत्ता पण काही एक शिष्टमंडळ भेटून गेलेलं आहे आणि त्याच्यात जवळपास चौदाशे एकर जमिनीच्या संदर्भामध्ये त्यांनी सकारात्मक भूमिका घेतलेली आहे.
दादा, बिहारमध्ये एका सभेत.
अशा अशा अर्थामध्ये ते माझं मी ठरवीन, त्याच्यामध्ये तुम्ही कोणी फार काळजी करण्याचं कारण नाही.
अन्याय नाही.
दादा, जरांगे पाटलांचं आंदोलन सुरू आहे. आज शिंदे समितीचे शिष्टमंडळ देखील भेटायला गेलं होतं, मात्र आंदोलन मागे घेण्यास तयार नाहीये.
हे का अशा वेळेस प्रयत्न करणं हे आपलं काम असतं. राज्य सरकार अतिशय युद्ध पातळीवर त्याच्या संदर्भातला प्रयत्न करतं. चर्चा करून आमची सगळ्यांची भूमिका सकारात्मक आहे, मार्ग त्याच्यातनं निघाला पाहिजे आणि हीच भूमिका मुख्यमंत्र्यांची, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची, ह्याच्या कमिटीचे अध्यक्ष आमचे राधाकृष्ण विखे पाटील साहेब आणि त्यांची जी कमिटी आहे जवळपास एक दहा एक लोकांची मंत्रिमंडळातली ती कमिटी आहे, दहा अकरा अशा ते सगळे बसून त्याबद्दल त्या संदर्भात त्यांच्याशी चर्चा करतील. चर्चा केल्यानंतर कुठं ना कुठं मार्ग निघू शकतो. हा आजपर्यंतचा राज्याची निर्मिती झाल्यापासून आजपर्यंतचा अनुभव आहे.
दादा,
त्यांना आपल्या पुण्यात आहे ना, आपण त्याच्यामध्ये बिहारला नितीश कुमार बघतील, लालू बघतील, काय तुला करायचं बिहार, थांब जरा. तर त्या पद्धतीनं
नाही, पवार साहेबांचं म्हणणं असं आहे दादा की केंद्राने घटनेत बदल केला तर आप- मराठ्यांना आरक्षण मिळू शकतं.
घटनेत बदल करा.
ते पन्नास टक्क्याची मर्यादा उठवली.
हे का हे जे काही सूचना करतात ना, हे सगळेजण अनेक काळ सरकारमध्ये होते, दहा दहा वर्ष होते, त्याच्यामुळं उगीच त्या खोल्यात आम्हाला जायला लावू नका. सगळे वंदनीय, पूजनीय, आदरणीय मान्यवर आहेत, त्याच्यामुळे मला त्याबद्दल खोलात जायचं नाही. धन्यवाद.